नमस्कार मंडळी, मी हर्षदा म्हात्रे, हर्षदास किचन ब्लॉगमध्ये तुमचं खूप खूप मनापासून स्वागत करते. आज आपण बनवणार आहोत पापलेट थाली. आज पापलेट आणलेले आहेत बाजारातून. आज मस्त अशी मजा येणार आहे तुम्हाला बघायला पण आणि मला बनवायला देखील. पापलेट म्हणजे सार्थकला खूप आवडतात. तर आता आज आपण बनवणार आहोत पापलेट थाली. चला तर आता मस्त अशा रेसिपीला सुरुवात करूया आणि व्हिडिओ पूर्ण बघा आणि कसं वाटलं ते पण मला कमेंटमध्ये सांगा आणि सबस्क्राईब जर नसेल केला तर नक्कीच सबस्क्राईब करून टाका. पॉम्पलेट फ्रायसाठी आपण मसाला रेडी करून घेणार आहोत. एक चमचा मीठ, अर्धा चमचा हळद, दीड चमचा मी मसाला घेतलेला आहे, एक चमचा कोकमाचा आगळ घेतले, तुम्ही लिंब घेतलात तरी चालेल, आणि अर्धा चमचा आलं लसूण मिरची कोथिंबीरची पेस्ट घेतलेली आहे. आपण हे सगळे मसाले आहेत ते आपण मिक्स करून घेऊया. हे बघा, अशा पद्धतीने आपल्याला सगळे मसाले मिक्स करून घ्यायचे आहेत. आणि आता आपण पॉम्पलेट आहेत ते घेऊया आणि पॉम्पलेटला सगळा मसाला आपण व्यवस्थित लावून घेऊया. हे बघा, आपण पॉम्पलेट घेतलेले आहेत. आपण हे बघा पापलेट घेतलेले आहे ते सगळे आपण सगळे मसाले व्यवस्थित आपण पॉम्पलेटला लावून घ्यायचे आहे. हे बघा अशा पद्धतीने, आणि चिरा मारलेल्या आहेत त्याच्यात पण व्यवस्थित लावून घ्यायचं, म्हणजे आपला मीठ मसाला ते व्यवस्थित त्या चिरांमध्ये जाईल आणि छान टेस्ट पण लागेल आणि मस्त मुरला जाईल. आणि आपल्याला अर्धा तास आपल्याला हे मॅरिनेट करत ठेवायचं आहे, तोपर्यंत मी कालवणाची तयारी करून घेते. चला तर आता आपण कालवणाची तयारी बघूया कशा पद्धतीने. कालवणासाठी अर्धा चमचा आलं लसूण कोथिंबीरची टे पेस्ट घेतलेली आहे, एक चमचा मीठ, अर्धा चमचा हळद, दोन चमचे मसाला घेतलेला आहे. आता हे आपण सगळं आपण मिक्स करून घेऊया. मसाले म्हणजे व्यवस्थित त्याला लागले जातील पापलेटला. आणि आपण हे पाच मिनटं ठेवून देणार आहोत. व्यवस्थित लावून घ्यायचा मसाला सगळा, म्हणजे छान तुकड्यांना मुरला जाईल. आणि आता आपण टोप गरम करत ठेवलेला आहे. ह्या बघा, त्याच्यामध्ये आपण दोन चमचे तेल घालणार आहोत. त्याच्यानंतर दहा ते बारा लसणाच्या पाकळ्या मी चेचून घेतलेल्या आहेत. त्याच्यामध्ये सात पाच सहा कढीपत्ता घेतला आहे, ते तोडून घेऊया. दोन मिनटं जरा परतून घ्यायचं स्लो गॅसवर, म्हणजे छान त्याचं स्मेल येतं लसूणाचा. हे कढीपत्ता घातला आपण. आता हे मॅरिनेट केलेलं ज्या तुकड्या आहेत, आपण जे डोकं घेतलेलं आणि दोन तुकड्या घेतलेल्या त्या आपण कालवणामध्ये टाकणार आहोत. हे बघा, अशी फोडणी द्यायची आणि जरा मिक्स करायचं, छान तेलावर परतून घ्यायचं मिनिटभर आणि त्याच्यावर झाकण ठेवायचं. झाकणाला जे मसाले लागलेले आहेत त्याच्यावरती पाणी ओतायचं आणि एक मिनिटभर झाकून ठेवायचं. आणि झाकणामधलं पाणी आहे तेच आपण टोपामध्ये घालणार आहोत, म्हणजे कालवणासाठी. आपल्याला जेवढा रस हवा आहे तेवढा आपण त्यात वाढवू शकतो. मी एक ग्लास पाणी टाकलेलं आहे त्याच्यामध्ये, हे पहा अशा पद्धतीने. आणि आता परत आपण मिक्स करून त्याच्यावरती झाकण ठेवूया आणि गरम पाणी वाफेवर ठेवून देऊया, म्हणजे वाफेवर मस्त शिजलं जाईल. पाच मिनटं आपण ठेवून देऊया.
पाच मिनटं आपले झालेले आहेत. आपण झाकण काढून बघूया. वाव, काय सुंदर वास येतोय कालवणाचा. तीन टापा आपण कोकम घालून घ्यायचं आहे. तुम्हाला जर कोकम जास्त जर आंबट आवडत असेल तर तुम्ही जास्त घालू शकता. आपलं थोडंसंच कालवण आहे ना, त्याच्यावर मी तीनच टापं टाकलेले आहेत. ते बघा, मस्त असं आपलं कालवण रेडी झालेलं आहे. आणि आता आपण कोथिंबीर घालणार आहोत त्याच्यामध्ये. बघा, थोडं ढवळून घ्यायचं कोथिंबीर घातल्यानंतर, म्हणजे छान ते उकळलं जाईल. आणि आता आपण गॅस बंद करूया. आता आपण भाकऱ्या करून घेऊया आधी. पीठ आहे बघा, उतरवणी घेऊन मी झाकून ठेवलं होतं पाच मिनटं. आता आपण पीठ मस्त असं मळून घेऊया. परातात काढून घेते पीठ आपलं. पीठ सगळं मी परातामध्ये काढून घेतलं आहे. ह्याच्यामध्ये पाणी देखील घेतलं. आपल्याला पीठ हाताला लावायला लागेल. पीठ खूप गरम आहे म्हणून मी एक तुम्हाला ट्रिक दाखवते. काय करायचं माहिती आहे का, एक ग्लास घ्यायचा. हे बघा, मी ग्लास घेतला आहे. त्या ग्लासच्या साहाय्याने ना ह्या सगळ्या गुठळ्या वगैरे आहेत ना पिठाच्या, त्या सगळ्या मोडून घ्यायच्या, म्हणजे पीठ मळायला सोपं होतं जरा. तुमच्याकडे जर पावभाजी स्मॅशर, भाजी स्मॅशर असेल ना, त्याने देखील आपण करू शकतो, पण मी ग्लासचाच वापर करते बहुतेक करून. असं लवकर गार पण होतं आणि मळायला देखील सोपं जातं. आता आपण मळून घेऊया पीठ. थोडं थोडं करून आपण मळून घ्यायचं आहे. दोन्ही हाताला मी पाणी लावलं आणि मस्त असं मळून मळून घ्यायचं जरा. पाच मिनटांना छान असं मळून घेतलं ना की भाकऱ्या मस्त होतात, तुटत अजिबात तुटणार वगैरे अजिबात नाही. त्याच्यामुळे अगदी छान मस्त असं मळून मळून घ्यायचं पीठ. हे पहा, अगदी आपलं मस्त असं पीठ मळून झालेलं आहे. चला तर आपण भाकऱ्या बनवायला घेऊया. हे पहा, एवढा पिठाचा गोळा घेतलेला आहे, त्याला छान आपण असं मळून घेऊया आधी. तर आपण पाण्याचा हात घेऊया, दोन्ही बाजूला पाणी लावून घेऊया आणि असं छान आपण वळून घेऊया. जेवढा वळता येईल तेवढा आपण असं वळून घेऊया. हे पहा, अशा पद्धतीने ना असं थापून घ्यायचं. नंतर ताटाला किंवा पराताला पाणी लावून घ्यायचं.
असे तळहाताच्या साहाय्याने आपल्याला दाबून घ्यायचं आहे. ते आपोआप मोठे होते. पहा, हे बघा, पाहू शकता. आता थोडे मोठे झाल्यानंतर हाताच्या बोटाने आपण किनार सरळ करून त्याला असा हात फिरवून घ्यायचा पाण्याचा. आपल्याला जेवढे पातळ पाहिजे तेवढे आपण भाकरी थापून घ्यायची आहे. बघा अशा पद्धतीने आता आपली भाकरी मस्त झालेली आहे. हे पहा, आपला तवा तापलेला आहे. आता मी भाकरी आपल्या तव्यावर घालते. आता एक बाजू चांगले शेकू द्या, त्याच्यानंतर आपण पलटी मारून घेऊया. आपण सगळ्या बाजूने भाकरी सोडवून घेऊया. पलटी मारूया आपण. बघा, तोपर्यंत आपली दुसरी भाकरी देखील आपली रेडी होत आहे. ही बघा, आता ही भाकरी बघूया. आपण याला कपड्याने फिरवून घेऊया जरा हळूहळू. ही पहा, आपली मस्त अशी भाकरी टम्म फुगलेली आहे. तुम्हाला भाकऱ्या कशा वाटल्या त्याही मला कमेंटमध्ये कळवा आणि नक्कीच स जास्तीत जास्त आपल्या मित्रमैत्रिणींना शेअर करा आपला हा व्हिडिओ. आणि अशा पद्धतीने आपल्या सगळ्या भाकऱ्या झालेल्या आहेत पूर्ण. आता आपण पापलेट फ्राय करायची तयारी करूया. हे तांदळाचं पीठ घेतलेलं आहे एक वाटी, एक वाटी रवा घेतलेला आहे. त्याच्यामध्ये एक चमचा आपण मीठ घालून घेऊया, एक चमचा मसाला घालूया आणि हे सगळं आहे ते आपण हे सगळं मिक्स करून घेऊया. पीठ आणि मीठ मसाला सगळा एकजीव करून घेऊया. हे बघा, छान मिक्स झालेला आहे. इथे मी तवा ठेवला आहे. तव्यामध्ये आपण दोन चमचे तेल घालून घेऊया आणि तेल घातल्यानंतर आपण सगळा पसरवून घेऊया चारी बाजूनी, म्हणजे पूर्ण तव्याभर आपल्याला पसरवून घ्यायचा आहे.
आपला तवा पण मस्त तापलेला आहे. आता आपण हे पिठामध्ये बघा, पीठ आणि रव्याच्या मिश्रणामध्ये आपण पापलेट व्यवस्थित आपला असं घोळवून घ्यायचं, दाबून दाबून त्याला पीठ लावून घ्यायचं आहे अशा पद्धतीने. आणि आता आपण तव्यामध्ये फ्राय करायला ठेवून देऊया. हे बघा, अशा पद्धतीने ठेवून द्यायचं आहे. आणखीन एक मी तुम्हाला दुसरा एक दाखवते पॉपलेटची तुकडी कशी. हे बघा, असं घ्यायचं आणि अशा सगळ्या बाजूने आपण पीठ लावून घ्यायचं आहे. पीठ आणि रव्याचं मिश्रण असं लावून घ्यायचं, जरा प्रेस करायचं म्हणजे अजिबात ते निघत नाही, म्हणजे व्यवस्थित लागला जाईल. आणि आपण तव्यामध्ये टाकून घेऊया हा पण फ्राय करण्यासाठी. हे बघा, अशा पद्धतीने आता आपल्याला एक साईड पाच मिनटं ठेवायची आहे आणि दुसरी साईड पुन्हा पाच मिनटं ठेवायची, अशा पद्धतीने आपण करून घेणार आहोत. हे बघा, आपले पाच मिनटं झालेले आहेत. आता आपण अगदी प्रेमाने याला पलटी मारून घ्यायचं आहे. थोडासा सरकला कावळेथ्यावरून. हे बघा, असं व्यवस्थित आपण पलटी मारून घ्यायचं आहे. पुन्हा आपल्याला दुसरी साईड पाच मिनटं आपल्याला तळून घ्यायची आहे आणि नंतर पुन्हा आपण पलटी मारायचं. म्हणजे असं व्यवस्थित अगदी दहा ते पंधरा मिनटामध्ये व्यवस्थित छान तळून होतं पॉपलेट. दोन्ही साईड जरी आपल्या पापलेटच्या फ्राय झाल्या असल्या तरी ही मधली साईड असते ती थोडीशी आपण कच्ची नसते, पण ती अशी थोडंसं आपल्याला वाटतं की कच्चं राहिल्यासारखं, ती शिजलेली असते. अशा पद्धतीने ही साईड पण आपण एक मिनिटभर छान असं उभं करून फ्राय करून घ्यायची आहे. सगळ्या बाजूने पाहू शकता पॉम्पलेट आपला छान फ्राय झालेला आहे. याच्यावरती आता मस्त अशी आपण कोथिंबीर घालून घेऊया आणि आपण छान अशी पॉम्पलेटची थाली रेडी करून घेऊया. ताटामध्ये आपण कांदा, लिंब, मस्त अशी नरमानरम आगरी स्पेशल भाकरी, आगरी स्पेशल पापलेटचं कालवण आणि पॉम्पलेट फ्राय. आलं ना तोंडाला पाणी. आणि कशी वाटली भाकरी आणि थाली आपली कशी वाटली मेन म्हणजे जबरदस्त असं. हो, कसं झालं आजचं पापलेट थाली कशी आहे?
अरे पापलेटचं कालवण एकदम डिलिशियस आहे, एकदम मस्त, लय भारी,
आता फ्राय पण खा थोडं.
हम्म. एकदम लय भारी. हॉटेल पण फिका पडतो तुझ्या जेवणाबरोबर, जेवणाशी एकदम फर्स्ट क्लास पसंत.
हम्म.
म्हणून हॉटेलला मी जाणं किंवा पसंत नाही करत मच्छी खायला. नेहमी घरगुतीच मच्छी खाणं वेगळीच वेगळाच आनंद असतो. म्हणून मी रुणाला नेहमी सांगतो, घरीच काय ते प्रिफर कर, हॉटेल एकदम फिका पड जाते तेरे खाने के सामने. Delicious, enjoy.
धन्यवाद.